ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही अशा व्यक्तीची वाट बघू शकता जो तुमच्या चांगल्यासाठी तुमचे आयुष्यच बदलून टाकेल. आज अचानकच तुम्ही अशा व्यक्तीची भेट घ्याल जो तुम्हाला व्यावसायिक व वैयक्तिक बाबींवर सल्ला देईल. आपल्यापेक्षा मोठ्या लोकांशी नेहमी सल्लामसलत करा, कारण त्यांचे अनुभव व समज खूपच मदत करेल. मेष राशी रोमांस. नवीन विचाराने नवीन संबंध बनतील. जोडीदाराशी मोकळ्यापणाने वागा. बाहेर फिरायला जा. सकारात्मक राहिल्यास आज प्रेम मिळेल. मेष राशी करिअर. आज वरिष्ठ तुमच्या बाजूने असतील, त्यामुळे आज सर्वश्रेष्ठ काम करा. तुमच्या कामात स्वतः वरिष्ठ तुम्हाला मदत करतील. दररोज असे प्रसंग येत नाहीत. मेष राशी फायनान्स. आपल्या आर्थिक स्थितीतून सुधारण्यासाठी आर्थिक सल्लागाराची गरज पडेल. आपल्या सल्लागाराची निवड विचारपूर्वक करा. आपल्याला त्याच्या सल्ल्याने योग्य दिशा मिळेल, त्यामुळे गाडी रुळावर येईल. मेष राशी हेल्थ. आज तुम्हाला मस्त वाटेल. बाहेर मोकळ्या हवेत फिरावेसे वाटेल. तुमचे आरोग्य उत्तम असेल आणि तुम्हाला भरपूर उत्साह जाणवेल. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. दुसरे जर वादविवादात पडले तर तुम्ही त्यात पडू नका. जर तुमच्याशी नीट व्यवहार केला नाही तर तुम्ही तरी पण नम्रतेने बोला व तुम्हाला त्यातून वाट मिळेल. सगळे काही ठीक होईल. आज तुमच्या जीवनात गैरसमज होऊ शकतात, तेव्हा सावधानगी बाळगा. बोलण्याकडे लक्ष ठेवा, त्यामुळे मित्रांनी काही वाईट बोलणार नाहीत. वृषभ राशी रोमांस. आज तुमची एखाद्या अपरिचित माणसाशी, खास करून एखाद्या परदेशी माणसाशी भेट होण्याची शक्यता आहे. हे व्यक्ती तुम्हाला एखाद्या समारंभात भेटेल. हीच व्यक्ती तुमच्या आयुष्यातील समस्या व तुमच्या भावना समजू शकेल. तुम्हाला त्यांच्याशी बोलून आनंद मिळेल. वृषभ राशी करिअर. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा मित्र, सहकारी किंवा अन्य कोणाशी आज तुमचा वाद होऊ शकतो. तुम्ही जर अशा वाईट लोकांमध्ये राहाल तर तुमचीही प्रतिमा वाईट बनेल, त्यामुळे तुम्हाला पुढे पश्चाताप करावा लागेल. असे काम करू नका. वृषभ राशी फायनान्स. आपली गाडी विकायचा विचार करत असाल तर आजचा दिवस चांगला आहे. या दिवसाची तर तुम्हाला प्रतीक्षा होती. वर्तमानपत्रात ह्यासाठी जाहिरात द्या. योग्य ग्राहकाची निवड करा आणि पक्के करून टाका की तुम्हाला वाटेल की आपण योग्य पद्धतीने पक्के करून टाकले आहे. वृषभ राशी हेल्थ. आज आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. शिवाय तुम्ही थंड पेय व अल्कोहोलयुक्त पेय टाळा. धूम्रपान टाळा. शिवाय धुळीत जाणे टाळा. याशिवाय जर तुम्हाला इतर आजारांचा त्रास होत असेल तर तुम्ही योग्य प्रमाणात आराम घेण्याची गरज आहे. त्याने लहान सहान रोग कमी होतील. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला दुसऱ्यासमोर स्वतःला प्रभावीपणे दाखवण्यासाठी शिकण्याची गरज आहे. त्याने तुम्ही स्वतःला दुसऱ्यासमोर चांगल्या पद्धतीने आपले विचार प्रकट करू शकाल.
याने तुम्ही वाद व गैरसमज यापासून दूर राहत आपले मित्र, परिवारजन व मित्र यांच्याशी चांगले नाते प्रस्थापित करू शकता. मिथुन राशी रोमांस. जर तुम्ही कोणाची तरी आई किंवा वडील असाल आणि एकटे असाल तर जोडीदार मिळण्याची शक्यता फार कमी आहे. आज तुमच्या जीवनात नवीन व्यक्ती आल्यामुळे तुम्ही हैराण व्हाल, परंतु तो तुमचा जोडीदारच होईल असा विचार करू नका, पण तो तुमच्यामधील सुप्त प्रणयाला आवाज देईल. मिथुन राशी करिअर. तुमच्या नव्या कामात अनेक जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर पडतील. संस्थेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत करावी लागेल, पण तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. कार्यालयातील राजकारणापासून अलिप्त राहा. मिथुन राशी फायनान्स. जे लोक संगणकामध्ये काम करत आहेत त्यांना आजचा दिवस लाभदायक आहे. असे होऊ शकते की तुम्हाला एखादी डील मिळेल जी दुसऱ्या कंपनीला जाणार आहे. याचा फायदा घ्या, पुढे जाऊन याचा खूप मोठा फायदा होणार आहे. मिथुन राशी हेल्थ. ज्या ठिकाणी तुमच्या मनाला शांती मिळेल अशा ठिकाणी आज तुम्हाला जावेसे वाटेल. काही काळ जर एकांतात जर घालवले तर त्याचा तुमच्या मनाला समतोल आणण्यात बराच फायदा होईल. विश्रांतीसाठी थोडा वेळ द्या, त्याने तुमच्यात पुन्हा ऊर्जेचा संचार होईल. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या घरी सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल, तसेच आपण त्याचा पूर्ण आनंद घ्याल. घरातील लोकांना जरूर मदत करा, कारण जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा ते तुम्हाला मदत करतील. कर्क राशी रोमांस. आज नवीन व्यक्ती भेटल्याने आनंद मिळेल. तुम्ही कल्पनाही केली नसेल अशी व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येईल. कर्क राशी करिअर. आज आपल्याला अभ्यासात मित्रांची आवश्यकता पडेल. त्यांच्याबरोबर तुम्हाला काम करावे लागेल, त्यामुळे त्यांना तुम्हाला प्रेरणा द्यावी लागेल, जेणेकरून तुमचा समूह एकत्र काम करेल. प्रत्येकाकडून काय अपेक्षा आहे ते त्यांना सांगा. दिवसाच्या शेवटी ज्यांनी काम पूर्ण केले त्यांची पाठ थोपटवा व ज्यांच्याकडून काम झाले नाही त्यांना प्रेरणा द्या. कर्क राशी फायनान्स. व्यवसायासाठी आजचा दिवस प्रगतीचा आहे. जर पैशाची गुंतवणूक करू इच्छित असाल तर अशा ठिकाणी करा जिथे जास्त काळ लाभ होण्याची शक्यता आहे. स्टॉक मार्केट आणि प्रॉपर्टीमध्ये पैसा लावणे योग्य राहील. तुम्ही कोणत्या तरी नवीन क्षेत्रात गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात. जो काही पैसा आहे त्याची विचारपूर्वक गुंतवणूक करा. जे काही असेल ते भविष्यात आपल्या गुंतवणुकीचे चांगले फळ मिळेल. कर्क राशी हेल्थ. काही दिवसांपासून जाणवणाऱ्या आरोग्याच्या तक्रारींपासून आज तुमची सुटका होईल. योग्य आहार घ्या आणि दिवसभर सोफ्यावर बसून टीव्ही पाहण्यापेक्षा बाहेर पडा आणि व्यायाम करा. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या व तुमच्या घरातील लोकांच्या तणाव असेल तर ती समस्या पूर्णपणे सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
नात्यांमध्ये तणाव निर्माण होऊ देऊ नका. आज आपण प्रयत्न करा की परिवारजनात एक दुसऱ्यात स्नेह व विश्वास ठेवा. सिंह राशी रोमांस. तुमच्या लग्नाबद्दल बोलणे सुरू असल्यास हळूहळू ती तुमच्या अपेक्षेप्रमाणे त्यात प्रगती होईल. आज त्यात कोणतीही समस्या येणार नाही आणि तुम्ही ज्यासाठी कष्ट घेतले आहे त्याचे फळ तुम्हाला आज नक्कीच मिळेल. तुमच्या लग्नाची तारीख तुम्ही आज ठरवू शकता. सिंह राशी करिअर. आज कामाच्या ठिकाणी विद्युत संबंधी अडचणी येतील. काम योग्य प्रकारे करा, ज्यामुळे कोणत्याही अडचणीचा सामना करता येईल. अशा अडचणीमुळे संधी मिळेल. योग्य योजना आखा. सिंह राशी फायनान्स. आज थोडे धाडस करून आपल्या आर्थिक बाबतीत थोडी जोखीम घ्या. निर्णय घ्या. आर्थिक व्यवसायातील कामकाज पद्धत बदला. रात्रीत श्रीमंत होण्याचा विचार करू नका, पण पैसा मिळवण्यासाठी नवीन मार्ग शोधा. तुम्ही समजूतदार आणि सक्षम आहात याचा फायदा करून घ्या. आज थोडे सांभाळून राहा. सिंह राशी हेल्थ. आज तणाव वाढत असल्याने आपल्या मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. तुम्ही जास्त शैक्षणिक, सामाजिक किंवा व्यावसायिक तणावाखाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोकळे संभाषण करण्याची आज गरज आहे. तुमच्यात आत्मविश्वास वाढवा व विश्रांतीसाठी वेळ द्या. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज नवीन मित्र जमवण्याचा दिवस आहे. आज नवीन व्यावसायिक व सामाजिक संबंध बनवण्याचे दाट संकेत आहेत. आज सामाजिक समारंभात तुम्ही नवीन नवीन लोकांशी भेटाल व नवीन संबंध स्थापित होतील. आज तुम्हाला तुमचा फोन नंबर किंवा ईमेल I D बदलण्यात जरासुद्धा विचार करणे योग्य नाही. कन्या राशी रोमांस. जीवनसाथीदाराबरोबर आज शांत संबंध असतील. फक्त शारीरिकच नाही तर मानसिकदृष्ट्याही चांगले क्षण अनुभवाल. जीवनाचा आनंद हवा असेल तर असे संबंध कायम ठेवा. कन्या राशी करिअर. आज तुम्ही सार्वजनिक जीवनाचा आनंद उपभोगाल. तुम्ही सर्वांशी योग्य व्यवहार ठेवाल. कन्या राशी फायनान्स. व्यवसायासाठी निश्चित धोरण ठरवायला ही योग्य वेळ आहे. जास्तीत जास्त ग्राहकापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा. त्यासाठी जाहिरात करा. आज बनवलेल्या संपर्काचे भविष्यात फायदे मिळतील. कन्या राशी हेल्थ. जर वजन कमी करणे हे जर तुमचे ध्येय असेल तर तुम्ही आपल्या फिटनेसकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपल्या आहारात योग्य बदल करा व व्यायाम जास्त केल्याने आपल्या कॅलरीसुद्धा वापरल्या जातील. हताश न होता प्रयत्न केल्यास तुम्हाला योग्य परिणाम लवकरच दिसतील. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला काहीतरी नवीन करण्याच्या इच्छेकडे लक्ष ठेवले पाहिजे. काहीतरी नवीन करण्याची किंवा नवीन खेळ खेळण्याची तुमच्यात तीव्र इच्छा. आज ही वेळ तुम्हाला काय आणि कसं करायचं आहे ते ठरवण्याची आहे. आज तुमच्या जीवनातून भीती शब्द काढून टाका. तूळ राशी रोमांस. आपल्या जोडीदाराबरोबर मौजमस्तीचा प्रवास केल्यामुळं तुम्हा दोघांमधील संबंध अधिक खोल व विश्वासपूर्ण होतील. तुमच्या दोघांना जीवनाचा आनंद घेण्याची संधी मिळेल. रोजच्या त्रासांना विसरून यावेळी प्रत्येक क्षण अविस्मरणीय बनवा. तूळ राशी करिअर. स्वतःवर नियंत्रण ठेवून काम करा, अन्यथा काही चुकीचे निर्णय तुमच्या हातून घेतले जाण्याची शक्यता आहे. अधिकाऱ्यांना कामावरून प्रभावित करा. लक्ष्यपूर्तीसाठी झटून काम करा. कॉम्प्युटर व तांत्रिक क्षेत्राशी निगडीत लोकांसाठी आजचा दिवस विशेष राहील. तूळ राशी फायनान्स. काही अज्ञात कारणांमुळे तुम्हाला अपेक्षित यश मिळणार नाही. तुम्हाला वाटेल की चांगला फायदा होत आहे, पण शेवटी निराश व्हाल. इतर पर्यायांचा शोध घ्यायला काही हरकत नाही. अगोदरचे सर्व संपले असेही नाही, पण त्याबरोबरच नवीन पर्यायांचाही विचार करा. तूळ राशी हेल्थ. आज तुम्हाला पचनासंबंधी समस्येतून आराम व कायमच्या दुखण्यापासून जरा तुम्हाला एक प्रतिबंधात्मक उपाय मिळेल. तरीसुद्धा आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा व रोज आपण व्यायाम केल्याने लवकर व पूर्णपणे आराम मिळू शकेल. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही तुमच्या घरी सुखशांतीची अपेक्षा ठेवू शकता. आज तुम्ही पाहुण्यांबरोबर आदरातिथ्य कराल व खूप आनंद घ्याल. अशा सामाजिक कार्यक्रमात असेच भाग घेत राहा, त्याने तुम्हाला आनंद घेता येईल. वृश्चिक राशी रोमांस. प्रेमप्रकरणाच्या बाबतीत सर्व काही ठीक राहील. आपणास आपल्या व्यवसायासंबंधी जोडीदार हवा होता. तुम्ही जेव्हा पात्र व्यक्तीशी भेटाल तेव्हा त्याला नाही म्हणू शकणार नाही, कारण तो तोच आहे ज्याला तुम्ही शोधत होता. वृश्चिक राशी करिअर. सहकाऱ्यांच्या कामात अधिक लक्ष घालू नका. जवळचेच लोक अडचणी निर्माण करतील. यापासून तुम्ही अलिप्त राहिल्यास अधिकाऱ्यांची मर्जी संपादन कराल. वृश्चिक राशी फायनान्स. आर्थिक व्यवहारात आज नुकसान होऊ शकते, त्यामुळे अनावश्यक खर्च टाळा. उद्या सर्व व्यवस्थित होईल. वृश्चिक राशी हेल्थ. तब्येतीनुसार दिवस योग्य आहे. तुमचे लक्ष कामात लागेल. सकस आहार चालूच ठेवा. तुमच्या कामात व मूडमध्ये फरक जाणवेल, त्याचा आनंद घ्या. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आज आपले स्वच्छंदी विचार एक वेगळीच विश्व बनवण्यास मदत करेल. आज आपण काही झाले तरी आपल्या मनाचेच ऐका. तुम्ही जीवनात समस्यांना सामना करण्यास घाबरत नाही. तुम्ही अशीच प्रगती करत राहा व तुमच्या लक्षात येईल की जे लोक तुमची निंदा करायचे तेच आज तुमच्याबरोबर आहेत. धनुराशी रोमांस. नुकतेच संबंध तयार झाले असतील तर त्याला वळण येईल व त्याने नाते व भावना दृढ होतील. धनुराशी करिअर. तुमचा धाडसी स्वभाव व धोक्यांशी लढण्याच्या प्रवृत्तीमुळे आज तुम्हाला यश मिळेल. विदेशात नोकरीची संधी मिळेल, त्यातून तुम्हाला व्यावसायिक सफलता मिळेल.
धनुराशी फायनान्स. आज तुम्हाला जमीन मालमत्ता वारशाने मिळेल. हे तुम्ही कमावलेले नसेल पण तुम्हाला बक्षीस रूपात मिळालेले असेल. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. धनुराशी हेल्थ. तुम्हाला होणाऱ्या आजारापासून तुम्ही उपाययोजना शोधाल. यासाठी होमिओपॅथी किंवा आयुर्वेद याचाही आधार घेऊ शकता. मकर राशी ओव्हरव्ह्यू. भरपूर दिवसांपासून हरवलेली वस्तू मिळाल्याने तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येईल. तुमचे भाग्य तुमच्याबरोबर असल्याने लहान लहान गोष्टीने मिळालेली खुशी तुमच्या चेहऱ्यावर लगेच दिसून येईल. वेळ काढून तुम्ही तुमच्या दुसऱ्या हरवलेल्या गोष्टीसुद्धा हुडकण्याचा प्रयत्न करा. काय माहीत कुठे काय दडले आहे. आज तुम्ही स्वतःला भाग्यवान समजाल. मकर राशी रोमांस. आज तुमच्या प्रेमाचे आयुष्य सुरू होईल. आज तुम्ही तुमच्या स्वप्नातील जोडीदाराला भेटू शकाल. एकमेकांची साथ तुम्हाला भावनाशील बनवेल आणि गप्पांच्या माध्यमातून तुमच्या प्रेमाची इमारत उभी राहील आणि सुरुवातीला एकमेकांबद्दलचा विश्वास वाढवणे नात्यासाठी फायदेशीर होईल. मकर राशी करिअर. नवीन व्यावसायिक संधी तुम्हाला मिळतील. नवीन व्यवसाय निर्मितीसाठी आजचा दिवस शुभ आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून संधीचा विचार करा व योग्य निर्णय घ्या. संधी तुमच्याकडे चालून येतील. मकर राशी फायनान्स. जमिनीत केलेली गुंतवणूक असेल तर त्या जमिनी आज विकण्याचा उत्तम दिवस आहे. योग्य खरेदीदाराची निवड केल्यास आपल्याला भरपूर फायदा होईल. जर आपली कोणत्या जमिनीवर नजर असेल तर त्या जमिनीच्या मालकाला फोन करा. आपण ती जमीन त्या मालकास विकण्यास तयार करू शकता. यात आपल्याला यश येईल. मकर राशी हेल्थ. आज संभवतः लहान आजार होण्याची शक्यता आहे. दातदुखी, डोकेदुखी, जखम इत्यादीमुळे तुम्हाला त्रास होण्याचा संभव आहे. यावर लगेच उपचार केल्याने तो त्रास लगेच कमी होईल. जास्त कालावधीपासून जर तुम्हाला त्रास होत असेल तर वैद्याकडे जरूर जा. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही पारिवारिक समारंभात खूप नाचाल. आजकाल तुमचे सगळ्यांबरोबर नाते चांगले असल्याने तुम्हाला त्याचा आनंद मिळेल. त्याचा आनंद घ्या, कारण पुढे जाऊन ते तुमच्यासाठी चांगल्या आठवणी होणार आहेत. कुंभ राशी रोमांस. बऱ्याच दिवसांपासून आपल्या जीवनसाथीबरोबर असलेला तणाव दूर करण्याची आज संधी मिळेल. कुंभ राशी करिअर. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस आपली सर्व नाव नोंदणी जमा करण्याचा आहे. आपण आणखीन जास्त वाट बघायला नको आणि शेवटच्या तारखेचा तर अजिबात नको. आजचा दिवस नाव नोंदणीसाठी चांगला आहे, त्याचा उपयोग करून घ्या. कुंभ राशी फायनान्स. तुमच्या ओळखीतील एखादा व्यक्ती तुम्हाला मानसिक गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करेल. अशा व्यक्तींपासून दूरच राहा. योग्य विचार करून निर्णय घ्या.
कुंभ राशी हेल्थ. वाहने सावकाश चालवावीत. अपघात होण्याची शक्यता आहे. पायवाटेवरूनही जपून चाला व वाहतुकीचे सर्व नियम पाळा. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज अध्यात्माची रुची अतिउच्च शिखरावर असेल. आपण धार्मिक व आध्यात्मिक मान्यतांचा विचारविनिमय कराल. त्याने जीवनाचे महत्त्व वाढेल. मीन राशी रोमांस. प्रेमात आज सफलता मिळणार नाही, पण घाबरून जाऊ नका. आपल्या कुटुंबासोबत व मित्रांबरोबर वेळ घालवा. मीन राशी करिअर. तुम्ही रासायनिक क्षेत्रात काम करत असाल तर आज तुम्हाला कामाचे अनेक प्रस्ताव येतील. यातील एखादा परदेशात काम करण्याबद्दलही असू शकतो. संधीचा फायदा घ्या. मीन राशी फायनान्स. जर तुमचा औषध विक्रीचा व्यवसाय असेल तर आजचा दिवस आपल्यासाठी मंगलमय असेल. आज धनलाभ होण्याची शक्यता आहे. मीन राशी हेल्थ. रात्री तुम्हाला वाईट स्वप्न पडू शकतील. झोपण्यापूर्वी शांत व स्थिर राहिल्याने तुम्हाला रात्री शांत झोप येईल. जरी तुम्हाला विचित्र स्वप्न पडले तरीही ते लगेच विसरून झोपी जा.